आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकाच नव्हे तर राज्यातल्या सगळ्या महापालिकांची निवडणूक रणधुमाळी पुढच्या आठवड्यात निश्चितपणे सुरू होणार हे नक्की आहे. त्यामुळं आत्तापासूनच सगळ्याच पक्षांच्या राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलेला आहे. महाधुरळा उडणार महापालिकांचा याची कुणकुण लागल्यामुळं आता आपण बघतोय सगळ्या पक्षांच्या बैठका सुरू आहेत. तसेच बैठक महायुतीमध्ये पण झालेली आहे. महायुतीत जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू झाली आहे. या सगळ्यामध्ये अतिशय महत्त्वाचा महाधुरळाची महा ब्रेकिंग न्यूज आहे, ती म्हणजे कोल्हापूर महापालिका निवडणुकीत ताराराणी आघाडी पक्ष 100% लढणार. भाजपसोबत हा पक्ष आहे. अजूनपर्यंत असं कुठंही या पक्षाच्या नेत्यांनी घोषणा केली नाही की ताराराणी आघाडी पक्ष महापालिका निवडणूक लढवणार नाही. उलट खासदार धनंजय महाडिक यांनी असं सांगितलं 2-3 वेळा, जेव्हा पत्रकार बैठकीत हा प्रश्न विचारला गेला तेव्हा असं सांगितलं की वेळ आल्यावर बघू, त्या त्यावेळी निर्णय घेऊ. आता निर्णय झालाय, त्याची अधिकृत घोषणा फक्त होणे शिल्लक आहे. कारण या महापालिका निवडणुकीत ताराराणी आघाडी पक्ष काही मतदारसंघात भाजपच्या सोयीसाठी, उमेदवारांच्या सोयीसाठी लढणार आहे हे जवळजवळ नक्की आहे. तशा हालचाली, तसे संकेत मिळालेले आहेत. मुळात भाजपला या निवडणुकीत 33 पेक्षा अधिक जागा हव्या आहेत. त्या जागा कोणत्या याची चर्चा सुरू झाली आहे. आमदार राजेश क्षीरसागर आणि मंत्री चंद्रकांतदादा पाटील या दोघांच्या चर्चा झालेली आहे. किती जागा लढवायच्या, कुठल्या लढवायच्या या संदर्भात बऱ्यापैकी प्राथमिक चर्चा झाली आहे. अंतिम चर्चा नागपुरात हिवाळी अधिवेशनात होणार आहे. पण या सगळ्यामध्ये ताराराणी आघाडी पक्ष लढणार हे आपण कसं म्हणू शकतो? सोपं आहे. भाजपच्या वाटेला साधारणतः 35 ते 40 जागा येणार हे नक्की आहे. पण काही ठिकाणी भाजपच्या चिन्हावर लढायला भाजपमध्ये प्रवेश केलेल्या काही इच्छुकांचा विरोध आहे. कारण काही ठिकाणी भाजपला मतं पडत नाहीत, कारण काही मतदारसंघात म्हणजे अजूनही विशिष्ट मतदारसंघात जिथं झोपडपट्टी आहे, जिथं मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, अशा ठिकाणी भाजपला मतदान पडण्याची न पडण्याची भीती या इच्छुक उमेदवारांना आहे. त्यामुळं तिथं काय करायचं, तर तिथं पर्याय आला आहे ताराराणी आघाडी. म्हणजे कोल्हापूर शहरात असे अनेक भाग आहेत की जिथं म्हणजे उदाहरणार्थ सांग, विचारेमाळ आहे, सदर बाजार आहे, लक्षतीर्थ वसाहत आहे, विक्रमनगर आहे, याशिवाय आणखी काही भाग आहेत की जिथं राजेंद्र नगर हा एक भाग आहे. प्रभाग क्रमांक 12 मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे. जे जिथं जिथं दलित, मुस्लिम का किंवा अन्य काही जे भाजपला शक्यतो मतदान करत नाहीत असा भाग आहे, जे काँग्रेसचे गट्टे आहेत अशा ठिकाणी थेट भाजपऐवजी ताराराणी आघाडीचा उमेदवार उभं करण्यासंदर्भात चर्चा सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीत राजेंद्र पाटील यड्रावकर यांना शिवसेनेचं तिकीट घ्या म्हणून सांगितलं, ते म्हणाले काही ठिकाणी मला मतदान पडणार नाही शिवसेनेचं तिकीट घेतल्यानंतर, म्हणून त्यांनी आग्रह करून राजर्षी शाहू आघाडी या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. सेम हाच फॉर्म्युला कोल्हापूर महापालिकेत भाजप निश्चितपणे राबवणार आहे आणि त्यासाठी खांद्यावर बंदूक आहे ताराराणी आघाडीच्या. ताराराणी आघाडीचे नेते माजी आमदार महादेवराव महाडिक असू दे, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, हे सगळे ताराराणी आघाडीचे आहेत. या ताराराणी आघाडीने काही ठिकाणी नगरपालिका निवडणूकसुद्धा लढवलेली आहे. पेठ वडगावमध्ये ताराराणी आघाडीच्या झेंड्याखाली निवडणूक लढवलेली, आजऱ्यात ताराराणी आघाडी लढली गेली, याशिवाय हुपरीमध्ये ताराराणी आघाडी लढली, काही ठिकाणी शिरोळ तालुक्यात काही ठिकाणी ताराराणी आघाडी निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळं फार नवीन काहीतरी करतोय असं नाही, नगरपालिका निवडणूक ताराराणी आघाडी लढलेली आहे. याचा अर्थ ताराराणी आघाडी अजूनही जिवंत आहे. जिथं जिथं वापर करता येईल तिथं तिथं या आघाडीचा वापर सुरू आहे. भाजपनं ताराराणी आघाडीच्या खांद्यावर बंदूक ठेवलेली आहे आणि तीच बंदूक पुन्हा एकदा महापालिका निवडणुकीत ठेवली जाणार हे नक्की आहे. त्यामुळं जनसुराज्य आणि ताराराणी आघाडी हे भाजपचे मित्र पक्ष वेगळ्या पद्धतीनं महापालिका निवडणुकीत उतरणार हे नक्की आहे. त्यामुळं आता गेल्या निवडणुकीत ताराराणी आघाडीला तब्बल 19 जागा मिळाल्या होत्या, पण शिवसेनेला 4 जागा मिळाल्या असताना सुद्धा शेवटपर्यंत 5 वर्षात शिवसेनेनं भाजप ताराराणी आघाडीला महापौर होऊ दिलं नाही.
इतिहास फार जुना नाही, 10 वर्षापूर्वीचा आहे. त्यामुळं असं काही होऊ नये आणि आपल्या जागा जास्त याव्यात. आता एकच कदाचित फॉर्म्युला असेल, ज्याचे नगरसेवक जादा त्याचा महापौर. त्यामुळं अधिकाधिक आपलेच नगरसेवक निवडून यावेत यासाठी शिवसेनेनं ज्या पद्धतीनं फिल्डिंग लावली तशीच फिल्डिंग भाजपनं सुद्धा लावलेली आहे. आणि सगळ्यात हातात मोहरा असणार तो राष्ट्रवादीच्या हातात असणार आहे. पाहूया आता मंत्री हसन मुश्रीफ कोणता नेमका गेम खेळणार. सध्या तरी महायुतीसोबत राहण्याचा निर्णय आहे. ऐनवेळी काही होऊ शकतं, त्यासाठी वेगळी बातमी निश्चितपणे मी देणारच आहे. पण आत्ता हीच महाब्रेकिंग न्यूज आहे की ताराराणी आघाडी कोल्हापूर महापालिकेत काही ठिकाणी उमेदवाराच्या सोयीसाठी, भाजपच्या सोयीसाठी मैदानात उतरणार हे नक्की आहे. अशाच काही राजकीय बातम्या आपल्याला हव्या असतील तर आत्ता सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल, ज्याच्या तब्बल 80 बातम्या 1.5 वर्षात तंतोतंत खऱ्या ठरलेल्या आहेत. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.